सणासुदीला रसपुरी, श्रीखंडपुरीचं भरपेट जेवण झाल्यावर ते पचायला सुद्धा हवं नाही का? म्हणूनच या पानांपासून एक टेस्टी, हेल्दी आणि झटपट होणारा पानखजूर मुखवास बनवूयात. चला तर हा टेस्टी हेल्दी पानखजूर मुखवास बनवण्यासाठी आपण घेतलेली आहेत फ्रेश आत्ता वेलीवरनं तोडलेली नागवेलीची 5 ते 6 पानं, वाटीभर खजूर आणि त्यासोबतच सल्ली सुपारी आणि त्रुटी फ्रुटी, भाजलेली बडीशोप, धणाडाळ, थंडाई मसाला किंवा चमनबहार, गुलाब क्रिस्टल, गुलकंद आणि लवंग आणि वेलची. या इतक्याच पदार्थापासून आपण बनवणार आहोत एक झक्कास असा पानखजूर मुखवास. यातला चमनबहार, थंडाई मसाला किंवा गुलाब क्रिस्टल काय आहे हे जाणून घेण्यासाठी ह्या आधीचा व्हिडिओ नक्की बघा. आता आपण 10 ते 12 खजुरांच्या प्रमाणासाठी पानखजूर बनवत आहोत. तर यासाठी सगळी पानं आधी स्वच्छ धुवून पुसून चिरून घ्यायची आहे आणि त्रुटी फ्रुटी व्यतिरिक्त इतर सर्व जिन्नस जे आहेत ते आपण अशा पद्धतीत ग्राइंड करून घेणार आहोत. ज्यात 5 ते 6 नागवेलीची पानं, भाजलेली 1 चमची धणाडाळ, बडीशोप 1 चमची घेतलेली आहे, सल्ली सुपारी, गुलाब क्रिस्टल, चमनबहार आणि एक वेलची आणि लवंग आणि त्यासोबतच गुलकंद चमचीभर. ह्या सगळ्या मिश्रणाला आपण व्यवस्थित ग्राइंड केलेलं आहे, त्यात त्रुटी फ्रुटी मिक्स केलेली आहे आणि आता या खजुरातल्या बिया काढून त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण भरायचं आहे. किती साधं सोपं आहे ना, दिसायला तर छान आहेच पण त्याहीपेक्षा ते अप्रतिम आणि टेस्टीसुद्धा आहे. आता हे छानसं सजवून घेतल्यावर ह्यावर हे असं डेसिकेटेड कोकोनट थोडंसं असं गार्निश करूया. काय तोंडाला पाणी सुटलं ना, हा जितका सुंदर दिसतो ना तितकाच अमेझिंग टेस्टला लागतो. 20 ते 25 दिवस आरामात टिकणारा, पण खरं तर त्या आधीच खाऊन संपून जाणारा असा हा मुखवास आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यात काच, चुना, ज्येष्ठीमध, तीळ किंवा मिठी पत्ती, खोबरं ह्यासारख्या पानात टाकायच्या गोष्टीसुद्धा तुमच्या आवडत्या प्रमाणामध्ये आणि टेस्टनुसार कमी जास्त प्रमाणात यूज करू शकता. अगदी साधा सोपा आहे. मार्केटमधून आणण्यापेक्षा हा घरच्या घरी बनणारा, झटपट होणारा, हायजेनिक आणि टेस्टी असा मुखवास नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्की कळवा की तुमचा पानखजूर मुखवास कसा झाला आहे. आजीज रेसिपीजमध्ये पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसहित. तोपर्यंत नमस्कार, बाय.